विषमतेचा पुरस्कार करणाऱ्या मनुस्मृतीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी दहन केले होते. बारामती शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक येथे आंबेडकर प्रेमींकडून मनुस्मृतीचे दहन करण्यात आले. स्त्रियांना दुय्यम समजणाऱ्या तसेच माणसा माणसात विषमता निर्माण करणाऱ्या मनुस्मृतीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथे दहन केले होते. दरवर्षी ठिकठिकाणी पंचवीस डिसेंबर रोजी आंबेडकर अनुयायी मनुस्मृतीचे दहन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेला समानतेचा संदेश समाजापर्यंत पोहोचवत असतात. याच पार्श्वभूमीवर बारामती शहरात आंबेडकर अनुयायींकडून मनुस्मृतीचे दहन करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकापाशी, या क्रांतीभूमीपाशी आज आम्ही सर्व बहुजन समाजातील लोकांनी, आंबेडकर प्रेमींनी आणि संविधानवाद्यांनी या मनुस्मृतीचं, घाणेरड्या मनुस्मृतीचं आज आम्ही आधुनिक काळामध्ये त्याचं दहन केलेलं आहे. ही मनुस्मृती किती घाण आहे, किती नीच आहे आणि ह्या मनु मनुची वृत्ती किती नीच होती. त्याने इथल्या स्त्रियांना, इथल्या मानवांना, जे जनावराची जाती व्यवस्था आहे ती मानवांमध्ये इन्क्लूड करून मानवांना मानवांपासून वेगळं केलं, चार वर्ण निर्माण केले. चार व एवढंच एवढंच नाही तर चार वर्णातील लोकांनी खालच्या वर्णातील लोकांवरती कशा पद्धतीनं अन्याय करायचे, त्यांना कशा पद्धतीनं नीच वागणूक द्यायची, ही सगळी आयडिओलॉजी त्या मनुस्मृ घाण मनुस्मृतीमध्ये मांडली होती. त्यामुळे आमचे परमपूज्य या भारत देशाचे उद्धारकर्ते, आधुनिक भारत भारत लोकतांत्रिक भारत घडवणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घाणेरडी मनुस्मृती पंचवीस डिसेंबर रोजी महाड येथे जाळली होती, तिचं दहन केलं होतं आणि ही क्रांतीची मशाल ही पंचवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस सत्तावीस रोजी पेटलेली होती आणि आज देखील पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी याच क्रांतिदिनी आम्ही देखील आधुनिक काळामध्ये ही घाणेरडी नीच मनु मनुची स्मृती आम्ही देखील आज या बारामती ठिकाणी जाळलेली आहे.
आज आम्ही सर्वजण या ठिकाणी बहुजन बांधव या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलेलं होतं. हे दहन करण्यामागं खूप मोठं का मोठी मोठी कारणं होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तकांवरती इतकं प्रेम होतं आणि इतकं प्रेम असताना देखील ते जर एखादं पुस्तक जाळत असतील तर ते पुस्तक किती विषारी आणि किती घातकी असू शकतं याचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. ज्या वेळेस स्त्रियांवरती अन्याय अत्याचार हे होत होते, महिलांना मनुस्मृतीमध्ये जर एखाद्याचा पती पतीचं निधन झालं तर त्या महिलेचं मुंडन करून तिला सती जाण्याची प्रथा ही मनुस्मृतीमध्ये होती. त्याचबरोबर एखाद्या महिलेला जर मूल होत नसेल तर तिला वांजोटी म्हणून संबोधलं जात होतं आणि त्याचबरोबर महिलेने फक्त चूल आणि मूल एवढंच बघायचं, त्याच्या व्यतिरिक्त तिने कोणत्याही प्रकारचं शिक्षण घ्यायचं नाही किंवा उमरा ओलांडून तिने सीमेच्या बाहेर जायचं नाही असं या मनुस्मृतीमध्ये होतं. आणि वारंवार मनुस्मृतीमध्ये महिलांवरती अन्याय अत्याचार हे होत होते. परंतु या सर्व गोष्टींचा अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीच्या विरोधात संविधानामध्ये महिलांना जे हक्क अधिकार दिले ते खरोखर कौतुकास्पद आहेत. ज्या वेळेस महिलेला सती जाण्याची प्रथा मनुस्मृतीत होती ती मोडीत काढून महिलेला जर एक महिलेचा पती गेला असेल तर त्या महिलेला दुसरा विवाह करण्याची, दुसरा संसार करण्याची जी तरतूद ही संविधानामध्ये केलेली होती. त्याचबरोबर एखाद्या महिलेला वांजोटे संबोधलं गेलं होतं, त्याच्या तेच मोडीत काढत त्या महिलेला मूल दत्तक घेण्याचे हक्क अधिकार हे संविधानाने दिलेले आहेत. त्याचबरोबर शूद्र, वैश्य अशा पद्धतीने जे जातीमध्ये भेदभाव होत होते ते संविधानामध्ये समानतेचा अधिकार हा संविधानामध्ये दिलेला आहे. त्याच्यामुळे आज आम्ही सर्वजणांनी या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे आणि यापुढेही आम्ही मनुस्मृती मानणार नाही. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे त्या संविधानाचा आदर सन्मान या यापुढेही आम्ही सर्वजण करू, एवढंच या ठिकाणी बोलते आणि थांबते.